नमस्कार मित्रांनो, Current Affairs by Mahesh Sharmale या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण बघणार आहे दोन हजार चोवीस या वर्षातील किंवा आत्तापर्यंतचे जे काही महत्त्वाचे पुरस्कार आहेत, तर ते पुरस्कार कोणाला दिले गेले, त्यातले महत्त्वाचे पुरस्कार कोणते, हे सगळं आज आपण बघणार आहे. तर पोलीस भरतीला बघा पुरस्कारावरती प्रश्न विचारले जातात किंवा कोणते पण एक्झाम घ्या त्यावरती पुरस्कारावरती एक दोन प्रश्न तरी असतात. तर आत्ता आपला महिना चालू आहे जुलै, तर जुलैपर्यंत जेवढे काही महत्त्वाचे पुरस्कार आहेत तेवढे सगळे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला आपण स्टार्ट करूया. तर बघा, पहिला पुरस्कार आहे गोल्डमन पर्यावरण पुरस्कार दोन हजार चोवीस, हा कोणाला भेटला? आलोक शुक्लाला. आता तुमच्यातल्या काही जणांनी ही नावं पहिल्यांदा ऐकली असतील, तर ते तुम्ही जरी पहिल्यांदा ऐकले असली तरी हे महत्त्वाचे पुरस्कार आहेत, त्यामुळे करून जायचे. तर पुरस्कार बघा कोणता आहे, गोल्डमन पर्यावरण पुरस्कार दोन हजार चोवीसचा कोणाला भेटला तर आलोक शुक्ला यांना भेटला. त्यानंतर बघा पुढचा पुढचा पुरस्कार आहे महाराष्ट्र शासनाचा दोन हजार बावीस या वर्षाचा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार, हा कोणाला भेटला? हेलन अभिनेत्री यांना भेटला. की कोणता? दोन हजार बावीसचा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार हा हेलन यांना भेटला. त्यानंतर महाराष्ट्र शासनाचा दोन हजार बावीसचाच व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार कोणाला भेटला? तर हा कोणाला भेटला तर उषा नाईक यांना भेटला आहे. इथं कोण आहे? राज कपूर. इकडं कोण आहे? व्ही शांताराम. ते महत्त्वाचे आहेत. आता पुढचा बघा, महाराष्ट्र शासनाचा दोन हजार बावीसचाच राज कपूर विशेष योगदान पुरस्कार कोणाला भेटला? इथं वरती काय होतं? राज कपूर जीवन गौरव, इकडं काय विशेष योगदान, कन्फ्यूज होऊ नका. तर हा कोणाला भेटला? विधू विनोद चोप्रा यांना भेटला. ठीक आहे. तर हे महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार करूनच जायचे. एक वेळ भारताचे किंवा जागतिक विचारणार नाही ते, परंतु महाराष्ट्र शासनाचे जे काही पुरस्कार असतील ते सगळे तुम्हाला करून जावे लागणारच आहेत, जर तुम्हाला मार्क पाडायचे असतील तर. त्यानंतर बघा पुढचा व्ही I am P बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्यातर्फे देण्यात येणारा पहिला शिवसन्मान पुरस्कार कोणाला भेटला? तर आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटला. कोणता पुरस्कार? शिवसन्मान पुरस्कार. त्यानंतर बघा पुढचा बघा क्रिकेटचा क्रिकेटचा पुरस्कार आहे. बी सी सी आयचा दोन हजार बावीस तेवीसचा सर्वोत्कृष्ट महिला आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू हा पुरस्कार कोणाला भेटला? दोन हजार बावीस तेवीसचा दिला कोणी? बी सी सी आयने. कोणाला भेटला? दीप्ती शर्मा यांना भेटला. त्यानंतर पुढचा बघा अजून एक, हे सगळे या पानावरती सगळे क्रिकेटचेच बघा.
बघा, I C सीच्या वर्षातील सर्वोत्तम वन डे क्रिकेट कर्णधार कोण आहेत? तर आपला रोहित शर्मा. नंतर I C सीच्या वर्षातील कसोटी क्रिकेट कर्णधार कोण आहे? तर पॅट कमिन्स. वन डे विचारलं तर आपला रोहित भाऊ, कसोटी जर विचारलं तर पॅट कमिन्स ऑस्ट्रेलियाचा. त्यानंतर बी सी सी आयचा दोन हजार बावीस तेवीसचा पॉली उमरीगर पुरस्कार, पॉली उमरीगर पुरस्कार कोणाला भेटला? तर शुभमन गिल याला भेटला. त्यानंतर बघा पुढचा, कर्नल सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार, व्ही I am P. बघा, कर्नल सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार कोणाला भेटला? तर आपला रवी शास्त्री आणि दुसरं फारुख इंजिनियर या दोघांना भेटला कर्नल सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार. त्यानंतर दोन हजार तेवीसचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार हा कोणाला भेटला? तर नारायण जाधव यांना भेटला. त्यानंतर विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार दोन हजार बावीस अशोक पेटकर यांना भेटला. आता इथं जरी दोन हजार बावीस लिहिलं असलं तरी हे पुरस्कार दिले गेलेत दोन हजार तेवीसला, त्यामुळे महत्त्वाचे आहेत. तुम्ही म्हणाल बावीसचे पुरस्कार का सांगतोय आम्हाला, पुरस्कार बावीसचे जरी असले तरी दिलेत तेवीसला म्हणून ते महत्त्वाचे आहेत. बघा, V I M P Vishakha Vishwanath यांच्या स्वतःला स्वतःविरुद्ध उभं करताना या कविता संग्रहाला कोणता पुरस्कार भेटला आहे? तर साहित्य अकादमी अकादमीचा युवा साहित्य अकादमी पुरस्कार भेटला. याच्यावर काय विचारलं जातं? त्या लेखिकेचं नाव विशाखा विश्वनाथ, कोणते कोणतं कविता संग्रह स्वतःला स्वतःविरुद्ध उभं करताना, आणि पुरस्कार कोणता आहे? साहित्य अकादमीचा युवा साहित्य अकादमी पुरस्कार. त्यानंतर बघा खाली दीपा भंडारे यांना काय भेटले? तर साखर उद्योगातील सर्वोत्कृष्ट पर्यावरण अधिकारी पुरस्कार जिंकणारी ही पहिली महिला ठरली. तुम्हाला मागं पण सांगितलं, जिथं तुम्हाला पहिलं दिसलं ते काय असतं? व्ही I am P, आणि त्यात ही महिला आहे, त्यामुळे हा प्रश्न येऊ शकतो. दीपा भंडारे नाव नाव लक्षात ठेवा. त्यानंतर हा मागं बघितला आपण गोल्डमन पर्यावरण पुरस्कार बघितला. त्यानंतर बघा पूर्णिमा देवी बर्मन यांना कुठला पुरस्कार भेटला? तर व्हिटली गोल्ड अवॉर्ड, यालाच काय म्हटलं जातं? ग्रीन ऑस्कर हा पुरस्कार मिळाला. नाव लक्षात ठेवा, पूर्णिमा देवी बर्मन यांना व्हिटली गोल्ड अवॉर्ड म्हणजेच ग्रीन ऑस्कर हा पुरस्कार मिळाला. त्यानंतर पुढचा बघा फिल्मफेअर पुरस्कार मराठी दोन हजार चोवीसचा बेस्ट फिल्म आत्मपॅम्पलेट आणि बाई पण भारी देवा, दोन्ही पिक्चर भारीत बघून घ्या. त्यातला आत्मपॅम्पलेट चांगला पिक्चर आहे. त्यानंतर best actor Shashank Shende, best actress Gauri Deshpande, best director Ashish Bhende आणि जीवनगौरव पुरस्कार सुहास जोशी अभिनेत्री त्या. आता तुम्ही म्हणाल की यातलं पेपरला काय येऊ शकतं आम्हाला, तर बघा पेपरला काय येईल तुम्हाला, जास्तीत जास्त बेस्ट फिल्म कोणती फिल्मफेअरची आणि हा पुरस्कार कुठला, जीवनगौरव पुरस्कार.
हे दोन जास्त विचारतात, बाकीचं एवढं काय करायची गरज नाही, तरी फक्त पाहून घ्या. जास्त विचारतील बेस्ट फिल्म आणि जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला फिल्मफेअर पुरस्कारामध्ये, एवढं फक्त करून जावा. त्यानंतर मागं होतं बघा ते I C C award, ते बघा इथं आपण बघूया. I C C award दोन हजार तेवीस बेस्ट सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू कोण आहे? पॅट कमिन्स, ऑस्ट्रेलियाचा, माहिती तुम्हाला. त्यानंतर तीच कॅटेगरी महिला, सर्वोत्कृष्ट महिला क्रिकेटपटू कोण? नॅट सिवर बँट, इंग्लंडची. सर्वोत्तम पुरुष कसोटीपटू, कसोटीपटू जर म्हणलं तर उस्मान ख्वाजा. सर्वोत्तम पुरुष एकदिवसीय क्रिकेटपटू वन डेचा कोण? विराट विराट कोहली, आपले चिकू पाटील. त्यानंतर सर्वोत्तम महिला एकदिवसीय क्रिकेटपटू चामरी अट्टापटू, नावावरनं कळलं की तुम्हाला श्रीलंकेची. सुर सर्वोत्तम पुरुष टी ट्वेंटी क्रिकेटपटू आपला सूर्यकुमार यादव, ह्याच्यामुळे आपण वर्ल्ड कप जिंकला, शेवटचा कॅच लक्षात आहे ना. त्यानंतर सर्वोत्तम महिला टी ट्वेंटी क्रिकेटपटू तर कोण आहे? हेली मॅथ्यूज, वेस्ट इंडिजची. त्यानंतर बघा सर्वोत्तम युवा पुरुष खेळाडू रचिन रवींद्र, न्यूझीलंडचा, आणि सर्वोत्तम युवा महिला खेळाडू फोबे लिचफिल्ड, ऑस्ट्रेलियाची. तर हे महत्त्वाचे I C C awards. त्यानंतर पुढचा बघा हा प्रश्न येऊन गेला आहे, जागतिक वृक्षनगरी पुरस्कार कोणत्या शहराला भेटला? मुंबईला भेटला. कितव्यांदा? तिसऱ्यांदा भेटला. येऊन गेले बघा आता सात तारखेला जो पेपर झाला त्यामध्ये येऊन गेलेला आहे. तर व्ही I am P करा याला. लॉरियस स्पोर्ट्स अवॉर्ड दोन हजार चोवीस सर्वोत्तम खेळाडू पुरुष कोण? नोवाक जॉकोविच, पाचव्यांदा भेटला. हा कोणता खेळ खेळतो? बॅडमिंटन. आणि सर्वोत्तम खेळाडू महिला एकताना बोनमती, एकताना बोनमती एवढं फक्त लक्षात ठेवा, महिला, तिला हा पुरस्कार भेटला आहे. त्यानंतर बघा हां कन्फ्युजन पार्ट, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला भेटला? डॉक्टर प्रदीप महाजन. ऑप्शनमध्ये अशोक सराफ पण असणार, पण अशोक सराफ यांना दोन हजार तेवीसचा भेटला आहे, लक्षात असू द्या, पुढं आहे ते येणार आहे. जर चोवीस जर विचारलं तर डॉक्टर प्रदीप महाजन प्रश्न येणारच. त्यानंतर बघा महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला भेटला आहे? डॉक्टर उमा रेळे यांना. बघा दोन हजार चोवीसचा एबेल पुरस्कार मिशेल टेला ग्रेंड यांना भेटला आहे. इतक्या सोप्या नावाचा माणूस आहे. दोन हजार चोवीसचा एबेल पुरस्कार मिशेल टेला ग्रेंड. त्यानंतर साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार, ट्रान्सलेशन पुरस्कार दोन हजार तेवीसचा कोणाला भेटला? अभय सदावर्ते. कोणत्या कादंबरीसाठी? ब्रह्मोस. त्यानंतर पुढचं बघूया आपण. दोन हजार चोवीसचा पुण्यभूषण पुरस्कार कोणाला भेटला? डॉक्टर विजय भटकर यांनी पहिला महासंगणक तयार केला होता. त्यानंतर तेहतीसवा सरस्वती सन्मान दोन हजार तेवीस कोणाला भेटला तर प्रभा वर्मा. कोणत्या कवी कोणत्या भाषेतल्या कवी त्या? मल्याळम. कोणत्या कादंबरीसाठी? रौद्र सात्विकम. त्यानंतर पुढं Oscar V I M P करा.
ऑस्कर अवॉर्ड दोन हजार चोवीस कितवा होता? शहाण्णवा. बेस्ट ॲक्टर कोण? Cillian Murphy. Actress कोण? इमा स्टोन. डायरेक्टर कोण? Christopher Nolan. Best film कोणती? ओपनहायमर. आणि best supporting actor Robert Downey Junior, आपला आयर्न मॅन. आता पेपरला काय येऊ शकतं तुम्हाला? बेस्ट ॲक्टर ऑस्कर, हा ऑस्कर पुरस्कार कितवा होता? शहाण्णवा. बेस्ट ॲक्टर झालं, बेस्ट डिरेक्टर येऊ शकतं आणि बेस्ट पिक्चर येऊ शकतो. तिघापैकी या चारपैकी तुम्हाला प्रश्न दिसेल ऑस्करचा. त्यानंतर पुढचा बघा, व्ही I am P पहिला वनभूषण पुरस्कार कोणाला भेटला? चैत्राम पवार. कुठले ते? बारीपाडा धुळे. पहिला वनभूषण पुरस्कार चैत्राम पवार यांना भेटला. कुठले ते? धुळ्याचे. त्यानंतर त्याच्या खालीच बघा, संगीत नाटक अकादमी पुरस्कार. साहित्य अकादमी वेगळं, संगीत नाटक अकादमी वेगळं. तर त्या हा पुरस्कार कोणाला भेटला आहे? तर अशोक सराफ आणि ऋतुजा बागवे यांना अभिनयासाठी भेटलेला आहे. भरपूर जण आहेत, हे दोन फक्त नाव लक्षात ठेवा, अशोक सराफ आणि ऋतुजा बागवे यांना भेटला आहे. त्यानंतर गोल्फपटू टायगर वुड्स याला कुठला पुरस्कार भेटला आहे? तर बॉब जोन्स पुरस्कार. त्यानंतर स्वर्गीय डॉक्टर मोहन धारिया राष्ट्रनिर्माण पुरस्कार हा कोणाला भेटला? डॉक्टर सायरस पुनावाला. त्यानंतर पुढचा बघा, V I M P Pandit Bhimsen Joshi जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला भेटला? शशिकांत उर्फ नाना मुळे. हे कोण आहेत? तबलावादक आहेत. ह्याला एक करा V I M P. Marathi भाषा विभाग पुरस्कार दोन हजार तेवीस यातलं काय काय येतं बघा, विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार हा कोणाला भेटला? रवींद्र शोभने. श्रीपू भागवत पुरस्कार हा एक पुण्याची संस्था आहे, ही हे नाही येऊ शकत तुम्हाला. तर जास्त कोणतं येईल? विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार, एवढं फक्त तुम्हाला येऊ शकतं. बाकीचं तुम्ही बघून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर सत्याहत्तरवा बाफ्टा अवॉर्ड दोन हजार चोवीस, बेस्ट फिल्म परत तेच ओपनहायमर, बेस्ट ॲक्टर सिलियन मर्फीज आणि बेस्ट ॲक्टर एमा स्टोन. ऑस्करला आणि बाफ्टाला सेमच आहे सगळीकडं. त्यानंतर बघा, सुनील मित्तल यांना ब्रिटनचा सर्वोच्च पुरस्कार कोणता? मानद नाईटहूड हा प्रदान करण्यात आला. आणि असा सन्मान मिळवणारे ते किती भारतीय आहेत? पहिले भारतीय आहेत. मागं पण सांगितलं, पहिलं आला की व्ही I am P असतं ते, मग हा प्रश्न येणारच तुम्हाला. त्यानंतर पुढचा बघा, शशी थरूर यांना फ्रान्सचा सर्वोच्च नागरी सन्मान भेटला. ते सन्मानाचं नाव करायची काय गरज नाही तुम्हाला, फक्त काय करायचं, कोणत्या देशाचा भेटला तर कोणत्या फ्रान्सचा भेटला त्यांना. त्यानंतर बघा, Dadasaheb Phalke international film festival award दोन हजार चोवीस. दादासाहेब फाळके पुरस्कार वेगळा आणि हा Dadasaheb Phalke international film festival award दोन हजार चोवीस वेगळा. यातलं बे बेस्ट फिल्म कोणती? जवान. नंतर फिल्म ऑफ the year दो Salaar part one, best actor Shahrukh Khan आणि बेस्ट ॲक्ट्रेस नयनतारा. शक्यता कमी आहे फक्त, तरी वाचून जा.
त्यानंतर बघा व्ही I am P हे दोन्ही. ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला भेटला? दोघा जणांना भेटला. गुलजार हे काय आहेत? प्रसिद्ध कवी, शायर, गीतकार. त्यानंतर दुसरे कोण? आपले रामभद्राचार्य, हे संस्कृत भाषेचे अभ्यासक आहेत आणि त्यांनी चित्रकूटच्या तुलसीपीठाची स्थापना केली. पोलीस भरतीला अपेक्षित काय? फक्त दोघांची नावं आणि कोणत्या भाषेसाठी मिळाला एवढंच फक्त, जास्त डीपमध्ये करू नका. त्यानंतर बघा ग्रॅमी पुरस्कार, सहासष्टावा ग्रॅमी पुरस्कार दोन हजार चोवीस. याच्यामध्ये काय झालं? शंकर महादेवन आणि झाकीर हुसेन यांच्या फ्युजन बँड शक्ती, त्यांचा जो बँड आहे त्याचं नाव काय? शक्ती, याला सर्वोत्कृष्ट ग्लोबल म्युझिक अल्बम हा अवॉर्ड मिळाला. आणि झाकीर हुसेन म्हणजे आपलं ते तबला वाजवतात ते झाकीर हुसेन यांना एकाच वेळी तीन ग्रॅमी भेटले, त्यामुळे हा महत्त्वाचा पुरस्कार आहे. त्यानंतर बघा पुढचा भारतरत्न पुरस्कार इतिहासात पहिल्यांदा एकाच वर्षी किती जणांना देण्यात आला? तर पाच व्यक्तींना देण्यात आला. कोण आहेत त्या? Karpoori Thakur, Lalkrishna Advani, P V Narasimha Rao, Chaudhary Charan Singh आणि एम एस स्वामीनाथन. कर्पुरी ठाकूर माहिती आहे तुम्हाला, बिहारचे उपमुख्य बिहारचे मुख्यमंत्री. लालकृष्ण अडवाणी बी जे पीचे ज्येष्ठ नेते, पी व्ही नरसिंहराव भारताचे माजी पंतप्रधान, चौधरी चरण सिंग यांची जयंती आपण कृषी म्हणून आपलं सॉरी यांच्या समाधीला काय म्हणतो आपण? किसान घाट. नंतर एम एस स्वामीनाथन भारतीय हरित क्रांतीचे प्रणेते. या पाच जणांना काय भेटलं? भारतरत्न पुरस्कार भेटला. त्यांची माहिती बघा खाली दिलेली, तुम्ही हे स्क्रीनशॉट काढू शकता. पी व्ही नरसिंहराव, कर्पुरी ठाकूर कोण होते? तर बिहारचे माजी मुख्यमंत्री. त्यांना काय ते कशासाठी फेमस होते? जननायक म्हणून ते फेमस होते. मुद्दाम हळू घेतोय, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. चौधरी चरण सिंग कोण होते? भारताचे पाचवे पंतप्रधान होते. त्यांचा जन्मदिवस आपण किसान दिवस म्हणून साजरा करतो आणि त्यांच्या समाधीचं नाव काय आहे? किसान घाट. बाकी एम एस स्वामीनाथनबद्दल तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर बघा राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला भेटला? जैन विद्यापीठ बँगलोरला. त्यानंतर दोन हजार तेवीसच्या मिसेस इंडिया वनचे विजेते कोण आहेत? तर रुपिका ग्रोव. नंतर हे बघितलं आपण सगळं, I C C award पुरस्कार बघितले मागाशीच. बघा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला भेटला? नारायण जाधव यांना भेटला. बघा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस ह्या मागाशी चोवीस बघितला, आता तेवीस. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना भेटला. त्यांच्याबद्दल काय होऊ शकतं? त्यांचं आत्मचरित्राचं नाव काय? मी बहु बहुरूपी. बस एवढंच करायचं की महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला भेटला? ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना. त्यांच्या आत्मचरित्राचं नाव काय? मी बहुरूपी. त्यानंतर प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला भेटला? आदित्य ब्राह्मणे. कुठले ते? नंदुरबारचे. तर त्यांना मरणोत्तर हा पुरस्कार भेटला.
बघ पुढचा एकोणसत्तरवा फिल्मफेअर अवॉर्ड. मगाशी फिल्मफेअर बघितलं आपण, ते मराठी होतं, आता हिंदीतलं आहे. तर काय झालं यावेळेस प्रथमच मुंबई बाहेरचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षी मुंबईत होतं, पण यंदा ते गांधीनगर गुजरातला आयोजित करण्यात आलं. तर त्यामध्ये तर त्यामध्ये बघा बेस्ट ॲक्टर कोण? रणबीर कपूर ॲनिमलसाठी. नंतर best actress Alia Bhatt Rocky और रानी की प्रेम कहाणी, आणि बेस्ट फिल्म ट्वेल्थ फेल. एवढंच करायचं, जास्त काय करायची गरज नाही. कुठं झाला? गांधीनगर गुजरातला. पहिल्यांदाच झाला त्यामुळे येऊ शकतो. आता बेस्ट ॲक्टर कोण, बेस्ट ॲक्ट्रेस कोण आणि बेस्ट फिल्म कोणती, एवढं फक्त करून जायचं. नंतर व्ही I am P Padma पुरस्कार दोन हजार चोवीस यंदा एकशे बत्तीस देण्यात आले. पाच पद्मविभूषण, सतरा पद्मभूषण आणि एकशे दहा पद्मश्री एवढे पुरस्कार देण्यात आले. तर त्यापैकी महाराष्ट्राला सहा सहा पद्मभूषण आणि सहा पद्मश्री भेटले. म्हणजे महाराष्ट्राला एकूण बारा पद्म पुरस्कार भेटले. महाराष्ट्राला एकही पद्मविभूषण भेटलेला नाही. आता पद्मविभूषण कोणाला भेटलेत बघा, वैजयंतीमाला बाली, चिरंजीवी आपला, इंदिरा the tiger, त्यानंतर व्यंकय्या नायडू, नंतर बिंदेश्वर पाठक आणि पद्मा सुब्रमण्यम. या सहा जणांना काय भेटलेलं आहे तर सॉरी या पाच जणांना काय भेटलेलं आहे? पद्मविभूषण भेटलेलं आहे. त्यानंतर V I M P FIFA football पुरस्कार दोन हजार तेवीस. तर सर्वोत्कृष्ट फिफा पुरुष खेळाडू हा पुरस्कार कोणाला भेटला? तर मेस्सीला, लिओनेल मेस्सी. त्याचं तो कोणत्या देशाचा आहे? अर्जेंटिनाचा, आणि त्याला आठव्यांदा भेटलेला आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट फिफा महिला खेळाडू एताना बोनमाती, स्पेन. आणि हिलाच कुठं हिलाच कुठला पुरस्कार भेटला आहे? मग असे बघितलं आपण, कमेंट करा ते कोणता बघितला ते. बघा परत एक्क्याऐंशीवा गोल्डन ग्लोब पुरस्कार, best motion picture Oppenheimer, best actor Cillian Murphy. इथं बेस्ट ॲक्टर बदलली फरक ब बदलली फक्त लिली ग्लेडस्टोन, तिकडं कोण होती? इमा स्टोन होती. आणि बेस्ट डिरेक्टर ख्रिस्तोफर नोलन. बाकी सगळं सेम आहे, फक्त इथं ॲक्ट्रेस बदलली, लिली ग्लेडस्टोन तिकडं होती इमा स्टोन. आता हा प्रश्न येऊन गेला बघा, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस. तर एक लाखाहून कमी लोकसंख्या या कॅटेगरीमध्ये पहिला नंबर भेटला आहे सासवड पुण्यामध्ये. त्यानंतर एक लाखाहून जास्त लोकसंख्या असेल तर त्या कॅटेगरीमध्ये भेटला आहे इंदोरला, मध्य प्रदेशमधील सलग सातव्यांदा भेटला आहे. आणि हा प्रश्न आला होता बघा, देशातील सर्वात स्वच्छ राज्य कोणते? महाराष्ट्र. आपल्याला वाटलं नसतं पण आहे ते. त्यानंतर देशातील सर्वात स्वच्छ कॅन्टोन्मेंट बोर्ड कुठलं? महू एम पी. आता बघ बाकीचे काही महत्त्वाचे पुरस्कार, तर फ्रान्सचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणाला भेटला? एन चंद्रशेखरन. त्यानंतर मराठा उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस निलेश सांबरे. जीवनरक्षा पदक शशिकांत कुमार. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार आशा भोसले. जी डी बिर्ला पुरस्कार दोन हजार तेवीस आदिती सेन डे. त्यानंतर महागौरव दोन हजार चोवीस निखिल वाघ. सनातन शिरोमणी नरेंद्र मोदी.
त्यानंतर लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्कार Pyarelal Sharma, K P P Nambiar पुरस्कार एस सोमनाथ यांना भेटला. तर V I M P Miss World Humanitarian Nita Ambani यांना भेटला. नंतर India U K Achiever Award Zoya Akhtar आणि अस्मा खान यांना भेटला. नंतर पुढं नेल्सन मंडेला पुरस्कार दोन हजार चोवीस, तर हा कुठ एका संस्थेला भेटला, National Institute of Mental Health Neuroscience यांना भेटला. नंतर हा बघितला आपण की पंडित भीमसेन जोशी पुरस्कार शशिकांत उर्फ नाळा नाना मुळे या तबलावादकांना भेटला. त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला भेटला? योगी आदित्यनाथ यांना भेटला. त्यानंतर आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस जॉर्जी गोस्पोडिनोव आणि अँजेला रोडेल, कशासाठी? टाईम शेल्टरसाठी. दोघांची नावं तर येतील किंवा पुस्तकाचं नाव येईल. नंतर हे बघितलं मागाशी ग्रॅमीमध्ये दिस मुमेंट आपले शंकर महादेव आणि झाकीर हुसेन यांचा जो अल्बम आहे त्याला पुरस्कार भेटला. त्यानंतर best business woman of the year दोन हजार तेवीस कोणाला भेटला? बीना मोदी. त्यानंतर सर्वोत्तम सर्वोत्तम उपलब्धीसाठी इंडियन ऑफ the year हा पुरस्कार भेटला इस्रोला. त्यानंतर पुढं Tenzing Norgay National Adventure Award दोन हजार बावीस सविता कसवाल. आणि दोन हजार तेवीसचे जगातील सर्वोत्तम विमानतळ कोणतं आहे तर चांगी, कुठं आलं ते? सिंगापूरमध्ये. हे कसे जरा एवढे महत्त्वाचे आवड नाही आहेत तरी पण एकदा बघून जा. शंकर स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीस पुजारी ईश्वर प्रसाद नंबुदरी. एम एस स्वामीनाथन पुरस्कार बी आर कंबोज. संगीता कलानिधी पुरस्कार बॉम्बे जयश्री. आणि आता बघा नोबेल पुरस्कार, ह्याचा सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे मी, तरी पण एकदा इथं सांगतो. बघा नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस एकूण किती कॅटेगरीमध्ये देण्यात येतो तर सहा कॅटेगरीमध्ये देण्यात येतो. तर बघा आता पहिला पहिला आहे साहित्यासाठी जॉन फॉस, देश कुठला? नॉर्वे. ट्रिक काय? फास लावला की जान जाते. दुसरं काय? शांतता. शांततेसाठी कोणाला भेटला तर नरगिस मोहम्मदी, कोणत्या देशाच्या आहेत? इराणच्या. त्यानंतर इकॉनॉमिक्स अर्थशास्त्र, त्यासाठी काय भेट कोणा कोणाला भेटला? क्लोडिया गोल्डिन, अमेरिकेच्या, त्यांना भेटला. लक्षात कसं ठेवायचं? गोल्ड. त्यानंतर पुढचा वैद्यकशास्त्र, वैद्यकशास्त्राला कोणाच्या कोणाला भेटला तर कॅटालिन कारिको, ड्रू वेसमन. आता इतकी यांची इतकी सोपी नावं आहेत, मग आपल्या लक्षात राहत नाही, मग काय करायचं, काय लक्षात ठेवायचं? कॅटमॅन, ही कॅट आणि मेन, एवढं फक्त लक्षात ठेवायचं. हे नावं तुम्हाला ऑप्शनमध्ये दिसली ते उत्तर झालं तुमचं. वैद्यकशास्त्र म्हणलं की कॅटमॅन. त्यानंतर फिजिक्स भौतिकशास्त्र, पियरे अगोस्टिनी, फेरेंक क्रॉज, अनल हुलियर, काही कळत नाही, मग काय लक्षात ठेवायचं? अनिल प्रिया का लक्षात ठेवायचं मग? अनिल प्रिया फरार हे आपल्या लक्षात राहील. अनिल प्रिया फरार, अनल पियरे आणि फेरेंक असं. त्यानंतर शेवटचं रसायनशास्त्र, Moungi Bawendi, Louis E Brus, Alexei I Ekimov. लक्षात कसं ठेवायचं? अलेक्साला लई मुंग्या आल्या, अलेक्सावरनं ही अलेक्सी बघा, लईवरनं ही लुईस आणि मुंग्यावरनं ही मोंगी, अलेक्साला लई मुंग्या आल्या असं लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा पुढचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस दोघांना भेटला आहे, चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकी रेड्डी यांचा तुम्हाला खेळ विचारतील, कोणता आहे? बॅडमिंटन. त्यानंतर यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार डॉक्टर सौम्या स्वामीनाथन, सरस्वती बघितला आपण मगाशीच. त्यानंतर व्यास सन्मान कोणाला भेटला तर पुष्पा भारती, कशासाठी? यादी यादी और यादे. नंतर इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण व विकास पुरस्कार दोन हजार तेवीस डॅनियल बेरेनबोईम अर्जेंटिनाचे आणि अली अबू आवाद पॅलेस्टाईनचे. आणि शेवटचं लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला भेटला? अमिताभ बच्चन यांना. तर हे होते बघा सगळे महत्त्वाचे चालू घडामोडीचे पुरस्कार. तर याच्या बाहेर तरी पुरस्कार तुम्हाला विचारणार नाही पोलीस भरतीला, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हे पुरस्कार नीट करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंट करा की नक्की तुम्हाला हे कसं वाटलं, नोबेलची ट्रिक तुम्हाला आवडली का. नोबेलचा सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण बघून घ्या. ठीक आहे, तर थांबूया आपण. धन्यवाद.